वर निवडणुका होत्या.
है प्रचंड मस्तकों के झुंड, की तुम उतार दो।
मग दूध का दूध आणि पानी का पाणी महाराष्ट्राच्या जनतेला लक्षात. जर एकनाथ शिंदेमध्ये धमाक असेल, ताकद असेल, तर भद्रावतीमध्ये एकनाथ शिंदे येण्याची हिंमतच करू शकत नाही. कारण भद्रावतीच्या जनतेने आता ठरवलेलं आहे की एकनाथ शिंदेची शिवसेना आता आम्हाला माती करायची आहे.
प्रचंड
एकनाथ शिंदेचा धनुष्यबाण हा कोण धनुष्यबाण आहे? या धनुष्यबाणाला धनुष्य एकनाथ शिंदेचा आहे, बाण मात्र भाजपचा आहे.
शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो।
आणि हा भाजपचा बाण दिल्लीतून चालतो आहे. त्यावेळेस बाळासाहेब ठाकरे होते, त्यावेळेस बाळासाहेब ठाकरेंना दिल्लीचे नेते मातोश्रीवर येत होते.
झुंड, की घड़ी के तुम गुहार।
कारण त्यांनी काय केलं, स्वतःच लोटांगण दिल्ली समोर घालणं सुरू केलं.
शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो।
हा कसला हे आहे. आणि या ठिकाणी जे जे लोक मोठे झालेले आहे, उद्धव साहेबांच्या रूपाने मोठे झालेले आहे, जे आता शिंदे सेनेमध्ये काम करताय, त्यांना सुद्धा मला प्रामाणिकपणे विचारायचं आहे, तर उद्धव साहेबांनी तेव्हा तुमच्याकडे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख ही जबाबदारी दिली नसती तर तुमच्यामध्ये एवढी हिंमत आली नसती. हे साधा विचार आपण यांना विचारायला पाहिजे. बरोबर ना? मग खाल्लेल्या मिठाला जागलं पाहिजे.
मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है।
हे आपलं संस्कृती आहे. आणि हे संस्कृतीचे वाबळे काढत असेल, हे जर काही या ठिकाणी पूर्ण तहस करत असेल, यांच्यामध्ये जर काय स्वाभिमानाचा थोडसा थोडा तरी शिल्लक नसेल, तर तुम्ही आम्ही काय केलं पाहिजे?
मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है।
यांच्या दारामध्ये आणली पाहिजे.
विश्व की पुकार है ये, भागवत का सार है कि युद्ध ही तो वीर का प्रमाण है।
आम्ही एवढं लाचार नाही आहोत. आम्हाला संभाजी महाराजांनी शिकवलं, आम्ही मरेल पण वाकणार नाही, झुकणार नाही. आणि त्या आदिलशाह, निजामशाह, मोगलशाह कदापि आम्ही लोटांगण घालणार नाही.
कौरवों की भीड़ हो या पांडवों का नीड़ हो, जो लड़ सका है वो ही तो महान है।
हे आमचा कुणी शिकवलं आहे? तर आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलाय, तो स्वाभिमान शिकवलेला आहे.
जीत की हवस नहीं, किसी पे कोई वश नहीं, क्या जिंदगी है ठोकरों पे मार दो।
आणि मग माणसाने शिस्तीत आणि मस्तीत जगलं पाहिजे, माणसाने, शिवसैनिकांनी शिस्तीत आणि मस्तीत जगलं पाहिजे.
मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे, ये जाके आसमान में दहाड़ दो।
पण शिवसैनिक लाचार कधीपासून व्हायला लागले? आम्हाला 3 जागा देता की 5 जागा देता, भाजप होतो.
है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो।
अरे जो लहान भाऊ होता एकेकाळी, त्यांना तुम्ही वर्त घेतलेला आहे. ज्यावेळेस उद्धव साहेबांच्या लक्षात आलं की हा लहान भाऊ आता मोठा व्हायचा प्रयत्न करताय, उद्धव साहेबांनी त्यांच्यासोबत युती तोडली आणि आपली स्वतंत्र युती केली.
शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो। आरंभ है प्रचंड।
शिवसेनेच्या हाती महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद आलं. नवे नवे तर महाराष्ट्र घडवण्यासाठी एक नवी दिशा मिळाली. त्या दिशेने शेतकऱ्यांच्या कर्जमाफी केली, त्याच दिशेने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 50,000चं अनुदान मिळालं.
वो दया का भाव या कि शौर्य का चुनाव या कि हार का वो घाव, तुम ये सोच लो।
त्याच दिशेने आमच्या मुंबईमध्ये धारावी नावाची झोपडपट्टी आहे, त्या झोपडपट्टीमध्ये आमचा बौद्ध बांधव आणि मुस्लिम बांधव छोटा छोटा व्यापार करतो, व्यवसाय करतो.
वो दया का भाव या कि शौर्य का चुनाव या कि हार का वो घाव, तुम ये सोच लो।
तो व्यवसाय करणारा आमचा मुस्लिम आणि बौद्ध बांधव त्या ठिकाणी कोरोनाच्या महाभयंकर महामारीमध्ये स्वतःला एक मृत्यूच्या केंद्रस्थानी पाहत होता.
या कि पूरे बाल पर जला रहे हुए जय का लाल लाल ये गुलाल, तुम ये सोच लो। रंग केसरी हो या मृदंग केसरी हो या कि केसरी हो ताल, तुम ये सोच लो।
आजूबाजूचे मरत होते, मरता मरता कुणी वाचत होतं, काय करावं? आणि मग अशा वेळेस त्याला एकच आशेचं किरण दिसत होतं. लक्षात घ्या, त्यावेळेस देवेंद्र फडणवीस नावाचे सब विरोधी पक्षनेते होते, यांनी केंद्राकडे असणारा निधी जो महाराष्ट्राला येणार होता तो सुद्धा वळवण्याचा पाप केला आहे.
जिस कवि की कल्पना में जिंदगी हो प्रेम की, तो उस कवि को आज तुम नकार दो। भीगती मसों आज फूलती रगों
त्यावेळेस उद्धव साहेब निर्धास्तपणे महाराष्ट्र कोणत्या पोरासारखा वागवला नसता, तर तुमच्या आमच्या कुटुंबातला प्रत्येक व्यक्ती आज मृत्यूच्या दारी गेला असता. ते वाचवण्याचं काम कुणी केलं असेल, मी म्हणत नाही, तर जागतिक आरोग्य संघटना म्हणते उद्धव बाळासाहेब ठाकरे या देशातले मुख्यमंत्री क्रमांक 1 आहे, जे कोरोनाच्या काळामध्ये त्यांना सुरक्षित केलेलं आहे. आणि यांनी काय सांगतात, यांनी काय सांगतात, सह्या करत नाही. अहो, मी दोन वेळा मातोश्रीवर गेलेलो आहे, मी मातोश्रीवर थांबलो आहे. उद्धव साहेबांची एका वर्षामध्ये मला माझी दोनदा भेट झालेली आहे. मग हे मंत्री असताना यांच्या भेटी नव्हत्या? हे काय सांगतात? मग यांच्या भेटी होत नसतात, यांना तिकिटा कशा मिळाल्या? यांच्या भेटी होत नाही, यांना मंत्रीपद कुणी दिले?
आज जंग की घड़ी की तुम
यांना सगळा भीती होती ईडी आणि सीबीआय. भ्रष्टाचार करायचा पण अक्कल पाहिजे ना करताना, कसा करायचा, बरोबर ना? भ्रष्टाचार करायचा तर कसा करायचा? तुमच्या भद्रावतीमध्ये काही नगिने आहे, त्यांच्याकडून शिकलं पाहिजे आपण. भ्रष्टाचार करताना थोडंसं दिमाग लावून केला पाहिजे, बरोबर ना? यांनी काही असं दिमाग लावला नाही, काही काही नेत्यांनी. मग ते काय ते फसले, बरोबर ना? अनिल भाऊ धानोरकरांना विचारा भ्रष्टाचार कसा केला जातो, बरोबर ना? ते तुम्हाला सांगतील. नंदुभाऊ, मार्गदर्शन घेऊ नका तुम्ही, बरोबर ना? तर त्यांना जर विचारलं तर ते सांगतील तुम्हाला. तर असे सुद्धा लोक आहेत. पण हे सगळे काय होते, त्या पिरियडमध्ये या पद्धतीने ते वागत होते. आणि हे वागत असल्यामुळे उद्धव साहेबांनी ठरवलं की जे पान गळणारे आहे ते गळून जाऊ द्या, मी एकट्या शिवसैनिकाला घेऊन शिवसेना उभी करेल. त्यावेळेस बाळासाहेबांनी म्हटलं होतं की मैं अगर अकेला भी खड़ा रह गया तो लाखों लोगों का